ताम्हिणी घाटाचा निसर्गरम्य देखावा बघत असताना गाडीतून कुरुम कुरुम आवाज यायला लागले, कारण आमच्या दोन पिलांना प्रचंड भूक लागलेली. ताम्हिणी घाटाच्या मागच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादासाठी फार फार धन्यवाद. आणि त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे
तुम्ही जर अजूनही Travel and Stay चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ येतोय ताम्हिणी घाटात खाण्याची उत्तम सोय कुठे होईल यावर.
भुकेली पोटं गाडीत भरून आता आम्ही निघालोय mulshi तील Disha's Dhaba च्या दिशेला. ताम्हिणी घाटात गारठून आता गरम गरम अन्नपदार्थांची चव घ्यायला आम्ही दिशाज धाबाला पोचलोय. ताम्हिणी घाटाचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा. म्हणजे पोपट आहे. चावेल. या निसर्गरम्य देखाव्याच्या बाजूची जेवणाची जागा आम्ही निवडली. चला तर सगळ्यात आधी आपण बघूया मेन्यू कार्ड. यूट्यूबप्रमाणे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही Travel and Stay चॅनलला तुम्ही फॉलो करू शकतात आणि तिकडच्या रील्स आणि पोस्टला लाईक करू शकता. सगळ्यात पहिले डिश आली ती म्हणजे व्हेज मंचुरियन. या गरम व्हेज मंचुरियनवर भुकेले आत्मे तुटून पडले. मग चिकन तंदुरीनी ताटात बैठक मारली. चिकन तंदुरी फारच लज्जतदार होती. मेन कोर्समध्ये आम्ही मागवला आहे व्हेज मराठा पोळी. व्हेज मराठा झणझणीत असल्याने त्याबरोबर प्लेन ताक आणि मसाला ताक मागवलं. Disha's Dhaba ची टेस्ट अतिशय सुंदर होती आणि क्वांटिटीही इनफ होती. त्यामुळे जर तुम्ही ताम्हिणी घाटाला व्हिजिट करत असाल तर तुम्ही जेवायला दिशाज धाबामध्ये नक्की थांबू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगालच. शिवाय जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी संध्याकाळी चार वाजता. पुनर्मिलापम.